गेल्या दोन दिवसापासून बीडमध्ये वाहन तपासणीची एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे आणि याच मोहिमेअंतर्गत आकरा लाखाहून अधिक दंड पोलिसांनी वसूल केला आहे. काय आहे ही नेमकी मोहीम, जिल्ह्यामध्ये कुठे कुठे राबवण्यात येते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत व- वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सानप साहेब आहेत. साहेब, काय नेमकी मोहीम आहे आणि कशा पद्धतीने वाहनांची तपासणी सुरू आहे?
ती फक्त दोन दिवसापुरतीच नाही आहे, ही मोहीम आम्ही वर्षभर राबवत आहोत. दर आठवड्याला तीन ते चार वेळा आम्ही ही मोहीम घेत आहोत कारवाया करण्याची. फक्त संख्येने जास्त अशी मोहीम महिन्यातून एक किंवा दोन वेळा आम्ही राबवत आहोत. सं पोलीस स्टाफ जास्त असतो आणि हायवेला ही मोहीम घेतो, त्यावेळेस वसुलीचं प्रमाण वाढतं. या यावेळेस तेराशे ते साडेतेराशे चलनच्या जवळपास अकरा लाखाच्या वर वसुली झाली आणि ती प्रत्येक वेळेस अशाप्रमाणे दहा अकरा लाख वसूल होतात आणि ते आम्ही त्या कारवाया चालू ठेवत असतो.
अ, सर, आपण पाहिलं की अ, आम्ही पाहतो की अनेकदा रस्त्यावरती वाहतूक पोलीस उभा असतात, ते अनेक वाहन चालकांना नियम मोडल्यानंतर ऑनलाईन दंड लावतात. मात्र ऑनलाईन दंड भरण्याचं अजूनही प्रमाण वाढलेलं नाही, लोकांमध्ये उदासीनता पाहायला मिळते. तर या या मोहिमेमुळे याचा काही फायदा होतो का?
शंभर टक्के नक्कीच या मोहिमेमुळे ऑनलाईन दंड भरण्याचं प्रमाण आहे. पोलिसांची व्हिजिबिलिटी आणि पोलीस संख्या जास्त दिसल्यानंतर लोक ऑनलाईन दंड भरतात आणि बऱ्यापैकी लोकांची मानसिकता आहे दंड भरण्याची, परंतु बऱ्याच वेळा लोकांना दंड भरण्यासाठी प्रवृत्त केलं जात नाही आणि बरेच बहुतांश लोक भरतात दंड भरण्यासाठी, त्यांना आग्रह केल्यानंतर भरतात, बऱ्यापैकी लोक भरतात.
अ, मोठ्या प्रमाणामध्ये ही मोहीम सुरू आहे. आम्ही पाहिलं की टोल नाक्यावर देखील अ, तुम्ही वाहनं तपासले, बार्शी नाक्यावर देखील वाहनं तपासले. जिल्ह्यामध्ये कुठे कुठे अशा प्रकारचं चेकपोस्ट लावण्यात आले आणि किती दिवस सुरू राहू शकतं?
जिल्ह्यामध्ये अकरा ठिकाणी असे पॉईंट आम्ही लावले होते आणि या अकरा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत लावले होते आणि या अकरा ठिकाणी एका ठिकाणी दोन किंवा तीन पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार होते. सदरची ही मोहीम माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने अपर पोलीस अधीक्षक सर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व डी वाय एस पी, सर्व पोलीस निरीक्षक आणि वाहतूक शाखा तसेच सर्व पोलीस स्टेशन यामध्ये इन्व्हॉल्व होते आणि सर्वांनी ही कामगिरी केलेली आहे.
तर निश्चितच आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची तपासणी पोलिसांकडून केली जात आहे आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे जे काही ऑनलाईन दंड वाहन चालकाला लावण्यात आले आहेत त्या दंडाच्या वसुलीची रक्कम आता वाढलेली आहे आणि यामुळे वाहन चालकाला देखील येणाऱ्या काळात शिस्त लागेल असंच पोलिसांचं म्हणणं आहे. कारण मुकुल स्वामी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.